जय हिंद व्यायाम शाळा आणि राजे शिवाजी मित्र मंडळातर्फे आयोजित कुस्ती स्पर्धेत धुळ्याच्या ऋतिक राजपूतनं पाचोऱ्याच्या विपुल जावडेकरला पराभूत करून मानाची गदा आणि 11,000 रुपयांचं बक्षीस मिळवलं. एकूण 22 ठेक्याच्या कुस्त्या झाल्या. शिरूर नाका भागातील छत्रपती शिवाजीनगर भागात 13 एप्रिल रोजी कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी मंत्री आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते ऋतिक राजपूत आणि विपुल जावडेकर यांची जोड लावण्यात आली. यावेळी अनिल पाटील म्हणाले की कुस्ती स्पर्धांमुळे युवकांमध्ये नवचैतन्य निर्माण होऊन आत्मविश्वास, संघभावना निर्माण होऊन अशा स्पर्धा सक्षम नागरिक पर्यायानं सक्षम भारत घडवण्यासाठी पूरक ठरणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून DYSP Vinayak Kote, परिवीक्षाधीन DYSP Kedar Barbole, मंगळग्रह सेवा संस्थांचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, धुळ्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, माजी नगराध्यक्ष विनोद पाटील, बिल्डर प्रशांत निकम, चेतन सोनार, डॉक्टर संदीप जोशी, डॉक्टर भूषण पाटील, चेतन राजपूत, संजय पाटील, किरण पाटील, विवेक अहिरराव, भरत पवार, सुनील मोरे, ज्ञानेश्वर पाटील, पिंटू सोनार, विनोद कदम उपस्थित होते. माजी नगरसेवक प्रताप शिंपी, सूरज शिंपी, पवन शिंपी, जीवन पवार, अमोल चौधरी, सागर शिंपी यांच्या नेतृत्वाखाली स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. एकूण 22 ठेक्याच्या कुस्त्या लावण्यात आल्या. या स्पर्धांमध्ये धुळे, जळगाव, एरंडोल, पाचोरा, चाळीसगाव आदी ठिकाणाहून पैलवान आले होते. सूत्रसंचालन प्रवीण पाटील आणि अरुण पाटील यांनी केलं. पंच म्हणून रावसाहेब पैलवान, विठ्ठल पैलवान, विनोद पैलवान, संजय पैलवान आदींनी काम पाहिलं. स्पर्धेसाठी मंगळग्रह मंदिराचे सहकार्य लाभले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी बबलू पाटील, मधु चौधरी, गिरीश पाटील, पवन चौधरी, सुनील पाटील, दीपक चौधरी, भोमेश पैलवान आदींनी सहकार्य केलं. बाहेरगावून आलेल्या पैलवानांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. विजेत्या स्पर्धकांना रोख बक्षीस तसंच सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. RB न्यूजसाठी मलिक शेख, अमळनेर.